ठाकूर साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार श्री सुरेश भाऊ लाड साहेब, किरणजी ठाकरे, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, वसंत शेठ भोईर साहेब व उपस्थित सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
कसला आहे मोबाईल मध्ये बंद पडेल.
बोला भारत माता की वंदे वंदे. भाजपा शिवसेना RPI महायुतीचा. मी आजच्या या कार्यकर्ता संवाद बैठकीमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वप्रथम माननीय आपले नेते माजी आमदार सुरेश भाऊ लाड साहेबांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांशी संवाद साधावा.
नमस्कार. आजच्या आपल्या कर्जत नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 9 या 6 उमेदवारांच्या प्रचारासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आवर्जून आपल्यामध्ये आलेले राज्याचे मंत्री महोदय शेलार साहेब, आपल्या विभागाचे मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्रशांतजी ठाकूर, जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अविनाशजी, या ठिकाणी उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, या प्रभागाचे सर्व उमेदवार आणि उपस्थित कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, तर या प्रभागामध्ये दहिवली जो नदीकडचा भाग आहे यामध्ये 3 प्रभाग येतात, 6 उमेदवार आहेत. मध्ये कर्जतचा भाग आहे त्याला 7 उमेदवार येतात आणि पलीकडे 6 उमेदवार येतात. अशी एक वेगळी विभागणी कर्जत शहरामध्ये 3 भागामध्ये झाल्यानं लोकांच्या, नागरिकांच्या सोयी सुविधा देणं नगर परिषदेच्या आर्थिक कुवतीच्या पलीकडे जातं. 94 सालापासून नगरपालिका अस्तित्वात आली आणि तेव्हापासून नागरिकांच्या मूलभूत सुविधा देण्याचं काम आपण सुरू केलं. परंतु क वर्ग नगर परिषद असल्यानं फार मोठासा काही इथे उत्पन्नाचा भाग नाही आणि म्हणून राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या विविध योजना जर का आपल्या या ठिकाणी आल्या तरच आपल्या नगर परिषदेमधल्या नागरिकांना न्याय मिळू शकतोय, अशा प्रकारची सर्वसाधारण नागरिकांची, मतदारांची भूमिका आहे. तर कर्जतमधल्या या समस्यांचा थोडक्यात उहापोह आम्ही करतोय. शहापूरकडनं दिघी पोर्टकडे जाणारा नॅशनल हायवे मंजूर केला, परंतु त्याचं काम काही होऊ शकलं नाही, कुठल्याही ब्रिजचं काम झालं नाही, कुठल्याही रेल्वे ओव्हरब्रिजचं काम झालं नाही. मात्र कंटेनरची मोठी ट्रॅफिक या रस्त्यावरून जाऊ लागल्यानं आम्हा शहरवासियांना एका वेगळ्या संकटाला सामोरं जावं लागलं. रुग्णांना उपचाराकरता बाहेर न्यायचं असेल तर ॲम्ब्युलन्सचा रस्ता राहत नाही. नदीवरच्या दुसऱ्या पुलाचं काम सुरू आहे, 2 महिन्यामध्ये तो पूर्ण होईल, परंतु रेल्वेचा ओव्हरब्रिज आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. जर का आपण मुंबई पुण्याच्या मध्यवर्ती असणारं हे कर्जत शहर जंक्शन रेल्वे स्टेशन म्हणून याला ओळखलं जातं. इथपासून खोपोलीकडे जाणारी रेल्वे आहे, इथपासून पनवेलकडे जाणारी रेल्वे आहे, परंतु मूलभूत ज्या काही आपल्याला रस्त्याच्या सोयी सुविधा पाहिजेत त्यापासून आम्ही कर्जत अजून दूर आहोत. तर आपण आता आम्हाला दुर्दैवाने अजून पालकमंत्री मिळालेला नाही. आता भारतीय जनता पक्षानं आम्हाला तुम्हाला पालकमंत्री म्हणून दिलेले आहे, आमचे खऱ्या अर्थानं पालक तुम्ही आहात. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांच्याकडे किंवा रेल्वे मंत्र्यांच्याकडे किंवा केंद्रीय मंत्र्यांच्याकडे, वाहतूक मंत्री नितीनजी गडकरींच्याकडे जाण्याकरता आपल्या माध्यमातून आम्हाला जाणं अधिक सोयीचं होऊ शकते.
नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब असल्यामुळे MMRDAच्या माध्यमातून मोठा निधी आमच्याकडे मिळत आलेला आहे. मुख्यमंत्री महोदय आपल्या आहेत, त्यांच्या माध्यमातून मोठा निधी मिळत आहे. परंतु या मूलभूत गरजा सोडवण्याकरता आपल्या सर्वांचे सामूहिक प्रयत्न असणं तितकेच गरजेचे आहे. आणि मग या निवडणुकीमध्ये एक अशा प्रकारचा विचार प्रवाह लोकांच्या मनामध्ये आला, कार्यकर्त्यांनी इच्छा मनामध्ये ठेवली आणि खोपोली नगरपालिका शिंदे गटाकडे, शिंदे साहेबांच्याकडे दिली, म्हणजे महेंद्र थोरवेंनी घेतली आणि माथेरान नगरपालिका त्यांनी घेतली आणि कर्जत नगरपालिका आपल्याकडे दिली. या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षाच्या थेट उमेदवाराकरता कमळ चिन्ह लाभतं याचा निश्चितपणे भाजपमधल्या कार्यकर्त्यांना आनंद होतो. या शहरामध्ये नगराध्यक्षांच्या माध्यमातून पहिलं कमळ फुलणार आहे आणि याकरता लोकांनी एक वेगळ्या प्रकारचा विश्वास आपल्यावरती व्यक्त केलेला आहे. या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, देशाचे नेते मोदी साहेब, अमित भाई, या साऱ्यांची एक शृंखला जी आपल्या पाठीमागे, महायुतीचं जे सरकार आपल्या दोन्हीकडे आहे त्याला जर काही ट्रिपल इंजिन लागलं तर मग ज्या काही अनेक वर्षांच्या आपल्या आतापर्यंतच्या मागण्या आहेत त्या निश्चितपणे पुढल्या काळामध्ये पूर्ण होऊ शकतील अशा प्रकारचा आशावाद नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून त्यातून या ठिकाणी नगरपालिकेच्या अध्यक्षपदाकरता स्वाती लाडांच्या करता महेंद्र शेठ असतील, प्रशांतजी असतील आणि आपले सर्वोच्च नेते यांनी सुचवल्याप्रमाणे आम्हीही तयार झालो. माझी प्रकृती बरी नसल्यानं मला या निवडणुकीमध्ये फारसा काही प्रचार करता येणार नाही, ही माझी अडचण होती. परंतु या साऱ्यांनी आपण जो काही आग्रह केला आणि म्हणून प्रथम जर का कमळ फुलणार असेल आणि त्या माध्यमातून कर्जत शहराकरता एवढा मोठा निधी दिल्लीपासून मुंबईपर्यंत जर का आपल्याला उपलब्ध होणार असेल तर याचा एक आनंद आम्हाला होणार आहे. महेंद्र थोरवे यांनी गेल्या 5-6 वर्षामध्ये अधिक व्यापक स्वरूपामध्ये मूलभूत सुविधा पूर्ण करण्याचं काम केलं. त्यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या याची सारी व्यूहरचना आखणी चालू आहे. प्रशांतजींचं अधिक लक्ष आहे.
आणि आपलं मार्गदर्शन सर्वार्थानं जे काही आहे तेही मौलिक आहे. या गोष्टीकडे मी कर्जतच्या ज्या समस्या आहेत, नागरिकांच्या ज्या भावना आहेत, 4-5 लोकांनी मला येऊन या ठिकाणी सांगितलं की भाऊ, तुम्ही राजकीय बोलण्यापेक्षा आपल्या कर्जतकरांच्या समस्या आहेत त्या शेलार साहेबांच्या कानावरती घाला. आणि शेलार साहेब एक नामवंत व्यक्तिमत्व आहे की मुंबईमध्ये त्यांचं प्रभुत्व आहे, राज्य सरकारमध्ये त्यांचं प्रभुत्व आहे, केंद्र सरकारकडे ते वेगळ्या प्रकारे आपली मागणी रेटून धरू शकतायत. त्यामुळे खऱ्या अर्थी आपले पालक ते आहेत, त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न पुढल्या काळामध्ये सोडवले जातील अशा प्रकारची नागरिकांनी अपेक्षा व्यक्त केली. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की मोदी साहेबांचे विचार, फडणवीस साहेबांचे विचार, महायुतीचे विचार आपण या ठिकाणी अंमलात आणण्याचं काम करतो. लोकसभेला साहेब आम्ही जी महायुतीनं आपले आप्पा बारणे उमेदवार दिले, आम्ही सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे महायुतीचं काम केलं. विधानसभेला महेंद्र थोरवेंना उमेदवारी दिली, भारतीय जनता पक्षानं अतिशय प्रामाणिकपणे त्यांचं काम केलं. परंतु इथला जो काही आपल्यातला एक सरकारमधला जो पक्ष आहे त्यांचं मात्र नेहमीच वेगळं असतं. याही निवडणुकीमध्ये त्यांनी वेगळ्याच प्रकारची भूमिका घेतली. महायुतीचे सारे फायदे घ्यायचे, सारे लाभ घ्यायचे आणि या ठिकाणी मात्र कमळाच्या विरुद्ध, म्हणजे एक वेळ तिकडे जर का ते महेंद्र थोरवेंच्या विरुद्ध खोपोलीमध्ये लढले असते तर समजू शकतो, त्यांचं आपलं नेहमीच आहे, चाललंय. परंतु खालापूरमध्ये वेगळं होतं, खोपोलीमध्ये वेगळं होतं, माथेरानमध्ये वेगळं होतं, पण कर्जत मात्र भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असताना तेवढी तरी जाणीव त्यांना असायला हवी होती, परंतु ती जाणीव त्यांनी ठेवली नाही. अर्थात आपल्या सरकारमध्ये ते आहे, पण आपला हा जो काही नैसर्गिक युतीचा पक्ष आहे, मग आपली भारतीय जनता पक्ष असेल, सेना असेल आणि RPI असेल, या युतीच्या माध्यमातून आम्ही लढतोय. ज्यांना कुणाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या काय परिवर्तन करण्याचा प्रयत्न असेल त्यांनी जरूर केला, जरूर पुढल्या काळामध्ये करावा. आम्ही त्यांना योग्य ती जागा निश्चितपणे दाखवून देऊ आणि या निवडणुकीमध्ये आपल्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पूर्णपणे बहुमत आणि नगराध्यक्षाचा उमेदवार अधिक मताधिक्याने निवडून आणण्याचं काम आपल्याकडे आम्ही भेट म्हणून करणार आहोत. एवढीच या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो आणि आपलं मनपूर्वक शब्दात या ठिकाणी कर्जतमध्ये स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.